या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
प्राधिकरणात समाविष्ट करवीर व हातकणंगले तालुक्यातील एकूण 42 गावांचा प्राधिकरणाच्या उत्पन्नातून म्हणावा तसा विकास गेल्या 8 वर्षात झाला नसल्याचं नमूद करत या गावांच्या विकासासाठी शासन विशेष निधी देणार का, असा प्रश्न करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी आज लक्षवेधी प्रश्नाच्या माध्यमातून विधानसभेत विचारला. नेमकी काय मागणी केली, ऐकूया.
आणि मला निश्चित सांगायचं आहे की या प्राधिकरणामध्ये सेक्शनमध्ये असाच उल्लेख आहे की त्या प्राधिकरणामधील उत्पन्नातूनच या गावचा विकास व्हावा. आता मला एक सांगा की या प्राधिकरणातून मिळालेलं उत्पन्न जे आहे हे 12,27,71,000 रुपये आहे आणि मला वाटते मंजूर पदे 27 आहेत, पदाचं मला आवश्यकता नाही आहे, परंतु या 12 कोटी जे आमच्या त्या उत्पन्नातनंच म्हणजे TP खाली जशा मंजुऱ्या व्हायच्या त्या मंजुऱ्या घरांच्या बांधकामाच्या देऊन हे 12 कोटी रुपयाचं उत्पन्न 7 वा 8 वर्षामध्ये मिळालेलं आहे. आणि मला वाटतं अशा पद्धतीनं जर आपण या 42 गावचा विकास करतो म्हटलं तर होणार नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या ठिकाणी मला मंत्री महोदयांना विचारायचं आहे की हे जे कोल्हापूर नागरी विकास प्राधिकरण जे केलं आहे ह्याच्यामधून कोणत्याही 42 गावचा विकास होणार नाही. हे सेक्शन 42 खाली जे केलं आहे त्याच्याऐवजी ह्या 42 गावचा विकास करायचा असेल तर त्यासाठी कलम 40 अंतर्गत विशेष नियोजन प्राधिकरण स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी दर्जा देऊन या ठिकाणी अशा पद्धतीचं 42 सेक्शनच्या ऐवजी सेक्शन 40 खाली याला स्पेशल अथॉरिटी प्लॅनिंगचा दर्जा देऊन या 42 गावचा विकास या ठिकाणी करण्यासाठी मंत्री महोदय उत्तर देतील का?